तालुक्यातील गोंडेगाव येथे गेल्या दोन महिन्यापूर्वी गणपती मंदिर काळ्या पिशवीत मांस आढळल्याची घटना घडली होती. तीन महिने उलटून देखील आरोपीचा तपास लागलेला नसल्याने त्यामुळे गोंडेगावकरांनी आक्रमक पवित्रा घेत श्रीरामपूर पुणतांबा महामार्गावर तब्बल तीन तास रास्ता रोको आंदोलन केले. त्यामुळे वाहतुकीची कोंडी निर्माण झाली होती. याबाबत तहसीलदार नायब राजेंद्र वाघचौरे यांनी भेट दिली असता आंदोलनकर्त्यांशी चर्चा करत मार्ग काढत गुरुवार दिनांक दहा ऑक्टोबर रोजी चार वाजता तहसीलदार मिलिंद वाघ व पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी यांच्या परवानगीने सदर निवेदनाच्या अनुषंगाने चर्चा व बैठकीचे आयोजन प्रशासकीय कार्यालयात घेण्याचे ठरवण्यात आल्याची माहिती वाघचौरे यांनी दिली.
तीन ऑगस्ट रोजी आमच्या गणपती मंदिरामध्ये मांस ठेवून विटंबना झाली. त्या मांस प्रकरणी अजून काही तपास लागला नाही. गुन्हेगाराला काय केलं काय नाही केलं त्याबद्दल अद्याप गोंडेगाव ग्रामस्थांना व्यवस्थित माहिती नाही. गेल्या तीन महिन्यांपासून तपास चालू आहे.
तुम्ही जर असतं की काय काय झालं असतं तर ते सांगितलं असतं, ते थांबायला तयार होते.
तुम्ही या म्हणा.
हं? नाही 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 ते तसं काही नाही विरोधात. तर तुम्ही जरी त्यांना सांगितलं की आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहे तपासापर्यंत. हं. आणि त्यांचं म्हणणं आहे मग श- तपास कुठपर्यंत थांबणार आहे, म्हणजे शेवट केव्हापर्यंत आहे ते जर हं. मग के- केव्हापर्यंत तसं लेखी जर दिलं तर त्यांना बरं होऊन जाईल असं. नाही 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 जे काय असेल ते तसं. हां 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 तेच. मग ते नाही, त्यांना अ, अपेक्षित एवढंच आहे की तपास कुठपर्यंत झाला आहे आणि अ, तो जर त्यांना सांगितलं तर ते थांबायला तयार आहेत आता. ठीक. हं. ठीक आहे, मग ते आहेत माझ्या समक्ष, मग त्यांना थोडंसं सांगून दिलं असतं. हं? द्या.
त्यांना म्हणा, तुम्ही येऊन जाणार का?
हा, तुम्ही बोला, बोला का
मी नाही बोलू शकत गावात. साहेब नमस्कार. एक मिनिट, स्पीकर ऑन कर.
स्पीकरवर टाका.
हो, त्या माईकला लावा.
माईकला लावा, माईकला लावा, ऐकू द्या गाव.
बोला सर,
ते आवाज व्यवस्थित येणार नाही.
ये येऊ दे, येऊ दे, कसा येऊ द्या.
बोला सर.
काय पाहिजे आपल्याला माहिती त्याच्यात?
साहेब, तर आपला तपास कुठपर्यंत आला? गुन्हेगाराचा काही अं, अं, काय तपास लागला का?
तपास.
कोण आहे?
आतापर्यंत आता
मांस कशाचा आहे?
आतापर्यंत जवळजवळ वीस ते पंचवीस साक्षीदार तपासले गेलेले आहेत.
बर, हा बोला.
हॅलो, अजून तपास चालू आहे. प्रोग्रेस असा काही पॉझिटिव्ह अजून प्राप्त नाही झालेला, परंतु अजून काही सीडीआर आम्ही परत परत टाकलेले आहेत, ते एका दिवसात माहिती भेटत नाही. तर आमचे प्रयत्न चालू आहेत, तपास थांबलेला नाही.
बरं, आपण ते बोलले होते आठ दिवसाला आम्ही गावात येऊन समक्ष सांगत जाऊ, सर्व ग्रामस्थांच्या समोर सांगितलं होतं.
नाही, बरोबर आहे. मी ती तीन वेळेस गावात आलेलो आहे, पण तुमचे सगळे लोक भेटत नाहीत. दोन भेटतात, दोन जातात, असं होतं.
सांगा कोण भेटलं
मग कोण दोन जण भेटले असतील असं तुमच्या तपासात असेल ना सर
हा, बऱ्याचदा विचारच व्यक्ती अजून मी या गावात, तुमच्या गावात ते
आम्हाला ते बोलतायत.
गोंडेगाव मध्ये का?
माहिती. हा, त्या दिवशी तुमचा या पूजेचा काय, त्याच्या रात्री पण मी तिथे आलेलो होतो.
पण बरं साहेब, तुम्हाला एक विनंती आहे गावाच्या वतीने, आपले वाकचौरे साहेब पण आलेले आहेत आता.
बोला ना.
जर आमच्या गावासाठी परत आज थोडा वेळ काढून जर तुम्ही इथं आले, सर्व ग्रामस्थांना तुमचं जे काय म्हणणं आहे ते एकदा जर मांडलं तर आम्ही आंदोलन मागं घेऊ शकतो.
हा हा हा.
तुम तुमच्या म्हणण्याचा विचार करता.
नाही नाही, तसं नाही, आम्ही नाही करत ना.
आणि एक ऐका ना सर, ऐका ना, माननीय दंडाधिकारी जे आपले त वाकचौरे साहेब आहे त्यांचा एक आधार घेता, त्यांचा एक मान राखता, आम्ही काहीतरी निर्णय घेऊ ग्रामस्थ.
असं नाही. हा हा. मग ते कळवते ना आम्हाला, आम्हाला आदेश करते ना, शेवटी महसूल ऑफिस आहे ना ते.
तर
हा, आम्ही देतोय आज.
बर, तुम्ही आता मग आज येऊ नाही शकत का गावासमक्ष असं?
नाही, येणार ना, मी येणार, काय अडचण काही नाही.
या ना मग सर, सर विनंती आहे,
ते ते येतील, त्यांचं ज्युरिडिक्शन ते केव्हा येतील?
हा, ते माझ्या दिवस आंदोलन तुम्हाला येणार योग्य नाही ते.
प्लीज विनंती आहे गावाच्या वतीने, आपण येऊन जा आणि आमच्या देवीचं दर्शन पण होईल त्या निमित्ताने तुम्हाला.
हा हा.
नवरात्र चालू आहे, देवीचं दर्शन पण होऊन जाईल.
आणि त्या दर्शनात संध्याकाळी येतो ना.
पण मग आता आंदोलना दरम्यान
येणार येणार येतील येतील संध्याकाळी येतील.
त्या आंदोलनाचा सर ऑलरेडी माझा स्टाफ आहे तिथं, तुम्हाला तपास प्रोग्रेस सांगितला.
हम्म
आता कशासाठी पाहिजे सांगा तुम्ही.
बर, काय म्हणणं आहे आता ग्रामस्थ? अण्णा बोला. ए रावसाहेब अण्णा.
माईक लावा.
हॅलो,
हा,
हा, मी रावसाहेब बडे बोलतो. आता पण आता तुम्ही आता ते काय तुमच्या चौकशीची रूपरेषा तुम्ही तुम्ही सांगू राहिलेली.
तुम्ही या, तुम्हाला समजून सांगतो.
अहो, समजून सांगण्यापेक्षा.
ग्रामस्थ मोर्चा करते यांना मी आज लेखी आश्वासन देतो की आपल्या निवेदनाच्या संबंधात गुरुवारी दहा तारखेला चार वाजता आपण बैठक आयोजित केलेली आहे. माननीय तहसीलदार साहेब असतील, माननीय पोलीस निरीक्षक साहेब असतील, यांच्या उपस्थितीमध्ये आपले काही जे प्रश्न असतील ते आपण मांडावे. पोलीस निरीक्षक साहेब आपल्याला जे तपासाच्या संबंधित जे माहिती आहे ते आपल्याला बैठकीमध्ये देतील आणि आपलं सर्वांचं सर्वांना माहिती परिपूर्ण देतील अशी मी आशा व्यक्त करतो आणि थांबतो.
Janta Awaj न्यूजसाठी प्रतिनिधी दिलीप तांबे, गोंडेगाव.